नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज मित्रांनो 20 सप्टेंबर वार शनिवार, आज आपण गंगाखेड बाजारात आलो मित्रांनो. आज मागल्या बाजारापेक्षा थोडा चांगला बाजार भरला मित्रांनो. बैल बी चांगले आलेत बाजारामध्ये. बघू शकता लाल कांदा पूर्ण कलरमध्ये बैल जोड्या या बाजारात मिळतात मित्रांनो. तर आजच्या बाजारातील काय आहे जोड्यांची किमती त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. सध्या जास्त बैल यायलेत मित्रांनो बाजारात, थोडे गोऱ्याचं प्रमाण कमी, अजून एका महिन्यानंतर गोरे यायला सुरुवात होईल. तर काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून बैलांच्या शनिवार बाजारातल्या काय त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
आता आता ठोका, आता आता ठोका, आता ठोका, आता
गेले सगळे झाले.
या घेतले 40 वर झाटा सोडतो गोरे आता. या.
आता ते चिकोल मातेत मरतात.
हा, ते काय सांगत नाही गोरे
पैसे वाढून घे.
50 म्हणायचं, मला काय लागले म्हणायला. हा. पहिलं म्हणजे पहिलं इथं. मला करायचं नव्हतं. 30 म्हणले रामभाऊ, त्याला 35 बी म्हणून गेले, विषय मिटला. तुम्हाला एकदा म्हणले, तुम्ही म्हणले मी मागे नाही, पैसे गेले तर गेले. बाकी त्याच्यावर ते म्हणले नको पाहिजे नाही ते म्हणले ते झाले.
तर बघा मित्रांनो, प्युअर हरण्या कलर मधले वासर येतं. बघून एक सारखा एक शिक्का असा जोड आहे. तयारी गियारी फुल आहे. 5 फूट हाईट येते. दाताला सहा सहा झालेत ना?
सहा सहा व्हायलेत आता.
व्हायले तर सहा सात व्हायलेत मित्रांनो. कामाला गिमाला गॅरंटेड आहे. सारखा एक शिक्का शिंगात गिंगात अंगात गिंगात पूर्ण बाहेर गेले, एक नंबर येत वासर. गाव कोणतं जायचे आपलं?
रिसनगाव.
रेसनगाव. रिसनगाव कुठे येते आपलं गाव?
लोहा तालुका.
लोहा तालुका. बरं. कामाच्या बाबतीत हे काय अडचण नाही ना?
काहीच अडचण नाही.
काही बट्टा गिट्टा असं काही नाही?
काहीच नाही, काहीच.
किमतीला काय म्हणाले याचे?
त्याचे 1.65.
1.65. व्यवहारात आल्यावर कमी जास्त काही होईल?
हो हो.
बरं बरं. आपलं नाव काय?
मन्मथ संभाजी कापशी.
मोबाईल नंबर आपला?
98290071.
बरं, व्यवहारात नक्की होईल कमी जास्त. हो. तर बघा मित्रांनो, लाल भांडा गोरा आहे अवधात मध्ये.
असं का?
कोणत्या गावचा मग हे? गोप्याचा आहे का?
मागा की हो.
35,000 रुपये द्या. मिळणार आम्हाला, मिळणार आम्हाला. साठला इकना.
साठे ना तुम्हाला.
मग बरोबर सांगा मामा तुम्ही.
असं मागितलं काय सांगू?
हे बरोबर मागले तुम्ही.
हा, बरोबर
तुम्ही सांगा बरोबर.
सांगतो मागा.
बोला.
यालाच आणलंय मी.
हा, सांगा घ्यायचे बरं मग.
मागा की.
चाललंय का काही?
कालाच लावला नाही, 1.5 वर्ष झाले.
घरात
अवतार लावून आज आपल्या आणले पण सांगा.
त्याच्या बाहेर आज काढ.
आज काढलंय फक्त.
आता केले सात. आता सांग केले म्हणा म्हणा की.
हजार कमी द्या. 61 ला नेतात.
बोला मग आपण. काय
तुटत नाही त्याच्या कलरला आणि त्याच्या गुणाला पैसे.
कलर काय आता त्याच्या कलरला काय जगात वेगळा कलर आहे का त्याचा?
बरं आहे की. मस्त घे सिंग उपटिल्या काही.
सूर्यवंशी, अरे पहिल्याचे काढायचे आपलं.
काढूच घे.
वर्ष झाले.
काय ना त्याची
आम्हाला उपटून झालं. आता वापस जाऊ लागले.
नाव काय मामा तुमचं?
विष्णू कदम.
बरं, नंबर काय तुमचा?
7666.
7666.
53.
53.
33.
33.
48.
48. काय म्हणेल मामा हिची?
41.
41, 6 6 दात मध्ये. कामाला गिमाला दोन्ही खांदे चालू.
हो, दोन्ही खान चालू.
मारणार गिरणार काय काय बाटा गिटा नाही?
अजिबात नाही. काहीच नाही, बोंब नाही, भवरा नाही, काही नाही.
आपण व्यापार करता का शेतकरी?
व्यापार.
व्यापारी का आपण? तर बघा मित्रांनो, नागोरीमध्ये जोड आहे. आहेत 5 फूट जवळपास, 6-6 दातमध्ये इथं फुल तयारी गेली. खात्री गित्री पूर्ण आहे, पूर्ण गॅरंटेड माल आहे.
बैल नाही कधी हो.
नाव काय वय?
लक्ष्मण व्यापारी.
बरं, मोबाईल नंबर तुमचा काय?
मोबाईल नंबर 74 10 53 84 10.
74 व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
कुठलेत मामा हे?
लेट नाही ते.
दैटना पोखरणी.
हो.
दाती?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? कामाला घेऊन मला पक्के असते ना?
पक्के.
कुठले बाबा हे? आडगावचे आहेत का? दोन्ही टिकेच आहेत?
दोन्ही तिकीट.
बरं बरं. दाती काय ते?
4 6.
सहा सहा झाले का?
6 6 झाले हो.
तर बघा मित्रांनो, दोन्ही टिके इथं सारखा जोडा आहे. शिंगात गिंगात अंगा रंगाला तयारी फुले, थोडा मोरा वांडा आहे पायाला पोटाखाली. आडगावची. काय म्हणाल बाबा हिचे?
175.
1.75 सांगेल. कामाला गिमाच्या बाबतीत सगळी चांगली आहे.
हो, घरी नेऊन पैसे.
बरं बरं. मारणार गिरणार काही नाही?
सगळी गॅरंटी लावून.
लावून पैसे. आपलं नाव काय बाबा?
सदाशिव.
सदाशिव
रामचंद्र हुळगे.
बरं बरं. आपला नंबर पाठा का, मोबाईल नंबर?
97 66.
97 66.
19 86 45.
19 86 45. ठीक आहे.
यांची 1 लाख.
1 लाख. आणि यांची?
1.60.
1.60. दाती काय ते?
आदत आहे.
आदत आहे ते.
आदत आहे का? कामाला गिमाला पक्कीत ना?
हो.
पक्के.
गॅरंटी गिरंटी पूर्ण?
हो, पूर्ण पूर्ण.
गॅरंटी गॅरंटी.
बरं, हे काय वयाची ती?
हे दोन दात आहे आणि हे आदत आहे.
आदत दोन दात मध्ये ती. हे तांबडे बी आपले आहेत का?
सहा आहेत पलीकडचं आणि दोन आहे.
हे सहा या आणि हे दोन आहे. किमतीला अलग अलग का एकच किंमत दोन्हीची जोडीची?
जोडीचे एकच आणि अलग बी घेतले तर अलग बी देऊ.
हा, हे एकट्याची काय?
ते एकट्याचे 70.
एकट्याची 70 दोन दात मध्ये. आणि या सहा दात मधले याची?
त्याचे 60.
त्याची 60. गाव कोणतं तुमचं?
मानेवाडी.
महालेवाडी. आपलं नाव काय?
संजय सोनेराव राठोड.
नंबर तुमचा?
88 30 30 94 44.
88 30 30 94 44. तुमचा नंबर काय हो मामा?
नंबर घे.
नंबर हा.
70.
70.
नाही नाही, थांबा, 80 10.
80 10.
71 42 50.
71 42 50. ठीक.
175.
हा ना, इकडे यायला. दाती काय तुम्ही?
चार चार.
चार चार. काय म्हणाल बनवायचे?
त्याचे 1.70.
1.70 सांगितले का? दाताला चार चार.
चार चार.
कामाच्या बाबतीत त्याच्या खात्री पूर्ण?
कामाला कशी लावा गरीब खात्री पूर्ण.
गरीब गिरीब.
हो.
व्यवहारात व्यवहारात कमी रेट नाही.
हा, होईल ना कमी रमी.
कामाला गिमाला उभा राहून घ्या, लेकरा बाळानं कुणी जर द्या पूर्ण खात्री.
उभा राहून कोणी कोणी धरूया कोणी धरूया.
बट्टा सट्टा गिट्टा काही नाही.
सगळं काहीच नाही, काहीच नाही.
बरं, तरी काय होते ना बरं याचे?
देऊत कमी रमी आता गिरे गेल्या परी.
बरं बरं. आपलं गाव कोणतं आहे?
पांढरेवाडी.
आपला नंबर काय?
8308.
8308.
39.
39.
28 46.
28 46.
मला घेमत नाही.
भोगाव, भोगाव धानोरा.
रोगा झाला.
बरं बरं. दाती काय तुम्ही?
2-4.
ते चार आहे का?
हा, ते चार आहे दोन.
शे दोन आहे. बरं, कामाला की मला चांगले.
हा, कामाला पक्के लावून देऊ.
शेतकरी आपण?
हा, शेतकरी.
मारत गिरत बाग काय नाही?
नाही नाही, काही नाही.
किमतीला काय सांगायला याची?
तिला 41 सांगा.
41 सांगेल काय? तर बघ मित्रांनो, 41 सांगायले. 4 फुटात आहे हाईटला, 2 दात 4 दात मध्ये लाल बाणा, लाल जांभळा बांडा कलर आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, भोगाव धानोरा. आपलं नाव काय मामा?
श्रीराम जाधव.
बरं, नंबर काय तुमचा?
9158065321.
बरं, व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होईल गिऱ्हाईकाला.
हो, होतो होतो.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, ढवळ्या बांड्यामध्ये आज हे जोड होता. तरोड्याचे व्यापारी यांचा होता, आज यांची विक्री झालेली. आणि समोरील जे बैलजोड धरलेला आहे त्यांची खरेदी मित्रांनो यांची. दाती काय होते बा?
दाते आले दादा.
आलेले होते का? तुम्ही गेली का बाया खरेदी?
हाँ, इन्हें के
कुठले तो तुम्ही?
सलमान इधर बोलो नागनखेड़
तो कहाँ क्या बोलो, कहाँ करे?
नागनखेड का आता हो?
ये बिदर के नजदीक.
बिदर के नजदीक. आपने खरीदी क्या? आपका नाम क्या है?
सुभाष.
सुभाष. आप व्यापार करते क्या, काम को ले जाने?
कासकार आहे, कासकार.
काचकार है का? ठीक आहे, ठीक आहे.
कुणबी.
तर बघा मित्रांनो, एक हरणा आहे आणि एक लाल टिक्का आहे कपाळाला, लाल भांडा टिक्का.
लाल बांडा.
दादी, दाताला काय ते?
4-2.
4-2 आहेत का? लाल आहे, 4 आहे का? हे 4 आहे का? कामाला गिमाला जायची पकीत ना?
आम्हाला बक्का.
खात्री गित्री सगळं.
उबाडे उभं.
बरं, आपलं गाव कोणतं आहे?
हाडोळी जागी.
अडवी जागीर. बरं, किंमत काय म्हणाली हिची?
किती? 41.
1.40. व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होईल.
होय, खात्री पूर्ण राहत.
खात्री गित्री पूर्ण आहे. आपला नंबर काय?
87 67 58 80 65.
87 67 58 80 65. ठीक. हे काय आहे दाती आता ही?
ते दाताला आले दादा.
जुळलेले जातात कामाला गिमाला खात्री ना पूर्ण?
हो, नंबर 1. हो, पूर्ण.
तर बघा मित्रांनो, अतिशय गरीब खात्रीशीर बैल जोड आहे. 5 फूट हाईट आहे ती. पायाला घ्यायला बरी येतं. काय म्हणून काय दाम म्हणाले याची?
1.25 लाख.
1.25 लाख सांगेल का? कामाला गिमाला याला चांगले. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
कशी हाना लेकरा बाळांना जाऊ द्या, काय अडचण आहे?
कोणी धरू दे.
काय अडचण नाही. आपलं गाव कोणतं येते?
उजना.
उजना. कुठे येते उजना?
ते सावरगाव, राणी सावरगाव.
सावरगाव पासून, राणी साहेब कारखान्यापासून ना ते? बरं, आपलं नाव काय? Santosh. Number Santosh Rathod. Mobile number काय आपला?
9284 06 35 16.
9284 06 35 16. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते.
ठीक. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधारमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे.
आज बाजारात मोठ्या मापाचा आहे, सारखा एक शिक्का आहे. ह्याचे काय म्हणाल मग?
त्याची 170.
170 सांगायले का? गाव कोणतं आहे आपलं?
नागट.
नागटण्याचे. दाताला गीताला आलेले आहेत ना? तर बघा मित्रांनो, 1,70,000 रुपये सांगायले. मोठ्या शेतकऱ्याच्या लायकीचा जोड आहे. प्युअर लाल कंधारमध्ये दोन्ही शिंग्याला गिंग्याला एक सारखा शिक्का आहे. व्यवहारात गिवहारात आल्यावर काही कमी जास्त. कामाला गिमाला बरे आहेत ना? पूर्ण खात्री.
मला कशाला लावून घ्या, टोटल गॅरंटी.
नाव काय माहित तुमचं?
वैजनाथ भडके.
नंबर?
9921.
9921 42 01 67.
42 01 67.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो.
काय आहे दाती?
ते 6-7 हजार.
सहा सहा. काय म्हणाली याची?
हा.
काय सांगायली?
त्याची 1.60.
1.60. हे सिंगल?
त्याची 1.5.
1.5.
हो, 6.
सहा आहे का चार आहे? सहा. तर बघा मित्रांनो, सहा सहा दात मध्ये जोड आहे. पलीकडला सिंगल हे लाल कंधार, हे बी सहा आहे, हे बी सहा सहा आहेत. त्याचे आपलं गाव कोणतं आहे? उजना. तर बघा मित्रांनो, उजन्या पसली इथं. दर बाजार राहते थाळी, लोहा, गंगाखेड पूर्ण बाजारामध्ये यांची दावण राहते. मोठ्या मापाच्या जोड्या राहते त्यांच्यापाशी. खरेदी विक्रीसाठी काही पाहिजे असतील तर बघा, खरेदी करतात, विक्री बी करतात. त्याचे आपला नंबर काय?
78 20 87 99 58.
78 20 87 99 58. तर बघा मित्रांनो, हा लाल कंधारमध्ये जोड आहे. काय दाजी दाताला?
दादाला एक करता एक सहा.
एक सहा दात, एक कडदात. तर एक बघा मित्रांनो, पायाला बांड आहे करायला. काय सांगेल दाजी याची?
140.
1.40 सांग. कामाला पक्की का?
आम्हाला पक्की उभाटी.
उभा गिभा राहून घ्यायची पूर्ण खात्री. तर बघा मित्रांनो, ही एक इथं बांड आहे अलीकडे पायाला, पलीकडे बी खाली पायात बांध आहे. सारखा एक शिक्का शिंगा गिंगात लाल कंधारमध्ये. 4 4.5 हायटी. 40 1.40 सांगायली, व्यवहारात होते काही कमी जास्त. सहा दात कडदात आहेत. त्याचे गाव कोणतं आपलं?
गाव सोनमांजरी.
सोनमाजरे. आपला नंबर काय?
74 99 09 29 73.
74 99 09 29 73. व्यवहारात होते ना त्याचे कमी जास्त.
हा, एवढं एकच जोडा.
एकच जोड आणला का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, हे दुसऱ्याचा एक जोड आहे.
जर बाळू जर युट्यूबला टाकायला.
आहे का कुठे या?
कुठले दाजी?
सुभाषनगर.
सुभाषनगरचे का? दाती काय ते?
चार आहे, सहा आले.
एक दाती आले, एक सहा दाती. कामाला गिमाला उभं राहून चालते, खात्री सगळी, मारणार गिरणार नाही.
कामाला उभं राहून मारणार काय.
काय म्हणाले याची?
1,15,000.
1,15,000. आपलं नाव काय?
बालाजी दिगंबर राठोड.
नंबर तुमचा?
9325489818.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
उभा टाकू काय मी?
हा, टाका. काय सांगितले दादी?
1.40.
1.40. दाती काय ते?
चार चार जाती आहेत.
चार चार. कामाला ह्याला?
कामाला नंबर एक आहे.
नंबर एक आहे का? मार्के बशी गिशी काय?
मार्के नाही, काय नाही.
शेतकरी का?
उभाट्या हाना.
शेतकरी आपण?
शेतकरी.
गाव कोणतं आपलं?
गाव गोदरतंडा.
गोदावरी तांडा. किमतीला 1.40 म्हणले का? नाव काय आपलं?
लक्ष्मण चव्हाण.
Mobile number?
9373914750.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो. पांढरे गाव.
पांढरगावचे.
हा.
दाताला काय तो?
दाताला आदत आहे.
आदत आहे का? काय सांगायला बाई याची?
हा? 95.
95. कामाला याला धरलेली ना?
हा, लागलेली.
मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही.
नाव काय आहे तुमचं?
माझं संतोष शिंदे.
बरं, नंबर तुमचा?
9697.
9697.
72.
72.
12 12.
12 12. चिलगरवाडीची का? काय सांगायला याची?
याची 85.
85. अवधात आहेत का?
हा.
दाती कशी, दूध दात आहेत ना?
आदत आदत.
आदत. कामाला गिमाला लावून द्यायची.
हो.
किमतीला काय सांगायला याची?
किमतीला द्यायचे बघा 85, 75 देऊन द्यायचे.
75ला द्यायची. तर बघा मित्रांनो, मोरे इथं 75ला द्यायचे म्हणे. इथं अवधातमध्ये इथं कामाला ह्याला झोपलेले आहेत. आपलं नाव काय होय?
कमलाकर होडगीर.
नंबर आपला?
7263964443.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
कमी जास्त होते.
हॅलो.
75.
75 अवधात मध्ये. बघा मित्रांनो, झुपलेले गिपलेले काय आहे का? झुपलेले 75 सांगले अवधात. या एकट्याचे काय सांगायले? 40. आणि मोऱ्या बैलाचे द्या 35. दाती काय ते? चार दाते का? तर बघा मित्रांनो, हे मोरा चार दातीचे 35 सांगले, याचे 40 सांगले. अवधात मध्ये वर आहे. हे एक गोरे आहेत, हा. अशा पद्धतीमध्ये याच्यापाशी गोरे मिळतात मित्रांनो.
काय मामा, याला 75. हा, दाताला दूध जात आहेत.
आपला नंबर काय सांगतो?
हा.
नंबर आपला?
9545.
9545.
151314.
151314.
दाती काय ते?
4-4.
दोन्ही चार चार. कामाची किमाची पक्की?
पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी. काय म्हणाला जे?
1,20,000.
1,20,000. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये वाढणारे थोडे अंगाला थोडे कुठं कुठं काही ठिपकी इथं. 21 सांगायले, दाती चार चार दाते, कामाला की मला पक्की इथं.
पक्की.
खात्री गित्री पूर्ण आहे. मारणार घेणार बाकी काय नाही, सगळे गॅरंटी.
गॅरंटी, गॅरंटी, गॅरंटी.
बरं, आपलं गाव कोणतं येतं?
राणी स्वर्गपाशी पांगरी.
पांगरी का? बरं बरं. आपला नंबर काय?
96 57 82 50 41.
96 57 82 50 41. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी आहे.
बाळापुराकडे दोन.
बरं, जाती काय?
हा.
सहा दात आहे ना?
हा.
काय सांगायला याची?
85,000.
85. तर बघा मित्रांनो, 85,000 रुपये सांगायले का?
करायचं काय?
हा.
करायचं.
नाही, काय युट्यूबला टाकतो. हा.
असं का?
नाव काय तुमचं?
अनिल मामनकर.
बर. मारत गिरत नाही बाई, कामाला की मला पक्काय सगळा?
सगळं पक्का.
बर.
काहीच नाही, लेकरांना धरायचं.
राम राम राम.
आपल्या ढवळीच्या कडाचे वरती.
हो. आपला नंबर काय?
7798 94 07 45.
7798 94 06 45. चार आहे का सहा दाता?
सहा दात.
सहा दात झाला का?
सावरगाव.
कोणतं?
नसर सावरगाव.
दशरथ सावरगाव. दाती काय ते?
हां, 4-6.
चार सहा. ती चार आणि सहा आहेत.
हो.
कामाला बरे आहेत ना?
कामाला लावून घ्या.
शेतकरी आपण?
हो.
तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये दशरथ सावरगाव शेतकरी जोडी आहे. किमतीला किती म्हणले मामाचे?
किमतीला 1.10.
1 लाख. महाराज बिरत काय ना बाकी?
हा, काहीच नाही.
खात्री. बरं, आपलं नाव काय?
खात्री. बालाजी.
बालाजी.
बालाजी भाऊराव शेंबाळे.
बरं, नंबर काय आपला?
7620 94 3164.
7620 94 3164. ठीक.
म्हणलं मामा, मी 85 म्हणलं, तुम्ही मागा, त्याचा भाव करून देतो. सौद्याला बसल्यावर माग मोरी होते, तुम्ही मागच नाव.
काय दाजी दाताला हे?
ही दोन, ही आदत आहे, दोन आहे.
काय सांगायला याची?
त्यांचे 85.
85 सांगायला.
हा.
चालू का सौदा तुझा?
हा, कामाला चालू, फुल गॅरंटी.
कामाला गॅरंटी आहे का? बरं.
गॅरंटी पूर्ण, पूर्ण कामाची गाडी, गाडीला पूर्वाला पूर्ण गॅरंटी आहे मला.
त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
किनगाव.
किनगावचे आहेत का?
हा.
बरं, आपला नंबर काय?
9552 97 5109.
9552 97 5109. ठीक. त्याचे याचे काय सांगायले?
हे 95.
95. जुळक आहेत?
नाही नाही, 4-6 आहे.
चार साईज का? तर बघा मित्रांनो, तांबडा हरणा आहे, चार साईज, 95 सांगायचे. ते गावरानमध्ये इथे. चांगला जोड आहे. 3.5-4 फुटाच्या जवळपास हाईटला आहे. मारा गिरणार नाही ना काही?
गरीब घर लेकरायना बायना कोणी धरू द्या.
कामाला कामाला की मला खात्री.
खात्री खात्री.
आपलं गाव कोणतं आहे?
सुनेगाव.
कुत्र्या सुनेगाव लोह्यापाशी.
हा.
आपला नंबर काय?
9022 92 11 20.
9022 92 11 20. ठीक.
जुळलेत ना?
जुडले.
काय यायची दाम?
त्याची सांगायची 1.5 बघा.
सांगायची एक पाच, द्यायला घ्यायला कमी जास्त.
हो हो दे.
कामाला गिमाला कशी लावा?
नंबर 1.
खात्री पूर्ण.
पूर्ण खाते.
गोरे आपलेच आहेत? गोऱ्याचे काय म्हणाले याचे?
गोरेज 95.
95. अवध्यात का दोन दोन आहेत?
आदत आहे.
आदत आहेत. हे धरलीत ना कामाला?
हो चालेल.
बरं, आपलं गाव कोणतं? पांढरेवाडी का?
पांढरेवाडी.
बरं, नंबर आपला?
9284 15 42 17.
9284 15 42 17. ठीक आहे. आहेत का? दाती काय ती?
किती म्हणतात?
दाताला दोन दोन आहेत का? लंपी आली ती काय ना?
नाही, ते पहिलेच पुढे आहे.
ते पहिलेच आहे का? बरं, काय कामाला गिमाला लावून घ्यायचे का?
कामाला संपूर्ण लावून घ्यायचे. बाई माणसाला कोणाला सोडलं.
किमतीला काय म्हणाले याचे?
सांगायला सांगा की 1,20,000.
1,20,000. व्यवहारात गिवहारात आले कमी जास्त होईल.
हो.
महाराज गिरत बाकी काय?
संपूर्ण बाईने सोडू द्या.
घ्या, खात्री पूर्ण आहे.
खात्री पूर्ण.
नाव काय आहे तुमचं?
गोपीनाथ गाडगे.
गोपीनाथ गाडगे. नंबर काय आहे तुमचा?
9579 373692.
9579 373692. व्यवहारात होतील कमी जास्त.
हो, व्यवहारात.
ठीक.
मानवचे.
मानवचे हे बी तुमचेच आहेत?
हो.
हे काय दाती?
हे जुळे दाते आले.
जुळे का?
हो.
काय म्हणाले याचे?
याचे 21.
21. कामाला गिमाला?
कामाला काय सगळी गॅरंटी.
गॅरंटी गॅरंटी सगळे. शेतकरी का आपण?
हो.
याचे काय सांगितले?
याचे 95.
95. गावरान किलर का?
हे गावरान.
बरं बरं. 95. जुळलेले ते बी?
हो.
आपलं नाव काय?
भगवान रासवे.
भगवान रासवे. Mobile number?
7499 8350 19.
7499 8350 19. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
दगडवाडी.
दगडवाडी. दाती काय ती?
सहा सहा.
सहा सहा आहेत. कामाला गिमाला?
नंबर 1.
गॅरंटी. शेतकरी आपण? बरं बरं. बाया आल्या माणसं समजा लेकरा बाळांना काय करणार नाही.
काही करणार.
किमतीला काय म्हणाल मग ह्याचे?
याचे 1.15.
1.15. व्यवहारात ह्याच्यात खात्री कमी जास्त होईल समजा.
हो.
आपलं नाव काय मग?
अशोक जाधव.
अशोक जाधव.
दगडवाडी.
मोबाईल नंबर पाठे का?
हो.
सांगा की.
90 49 60 97 60.
90 49 60 97 60. गोरी आपलीच आहेत का?
हा.
हे दोन्ही काय एकटे एकटे आहेत? जोड आहे का?
हा.
या जोडीची काय म्हणाली याची? 1 लाख. वयाला काय असते नी?
वयाला ते दोन दात आहे, आदत आहे.
म्हणजे ती दोन झालेले, हे अवधात आहे. झुपलेले का कामाला?
झुपलेले.
झुपलेले का? कारेगाव. दाताला काय ते? दोन्ही दोन दोन आहेत. कामाला गिमाला ह्याला पेटविलेले चांगले चाललेले आहेत कामाला गेले.
कामाची गॅरंटी. अंदाजात चालले त्याला.
एक वर्ष झालं चालेल, मिरगापासून चालू आहे. काय मारत गिरत नाहीत ना त्याची?
काहीच नाही, काहीच.
बरं, काय किंमत काय ठेवली याची?
लाख रुपये.
1 लाख सांगायले. व्यवहारात गिवहारात आल्यावर कमी जास्त होईल. तर आपलं नाव काय?
भास्कर बालाजी दिघे.
बरं, मोबाईल नंबर आपला?
7038 45 9874.
7038 45 9874.